Shri Swami Samarth. Smit's occult मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी तुम्हाला मूलांक 2बद्दल माहिती देणार आहे. मूलांक 2 म्हणजे ज्या लोकांचा जन्म 2, 11, 20 आणि 29 या तारखांना होतो त्या सगळ्यांचा मूलांक हा 2 असतो. तर आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण 2 मुलांकाची लोकं कशी असतात, त्यांचा स्वभाव कसा असतो, त्यांना कोणत्या करिअरमध्ये यश लागतं आणि ह्या लोकांना कोणत्या गोष्टीपासून सावध राहिलं पाहिजे आणि जर आपला चंद्रमा खरंच खराब असेल तर आपण कोणत्या गोष्टी केल्याने आपल्याला फायदा होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर आपण सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघावा हे आपणा सगळ्यांना. 2 हा मुलांक चंद्रमाला रूल करत असतो. चंद्रमा म्हणजे आई. आई ज्याप्रमाणे प्रेमळ, दयाळू, संवेदनशील आणि खूप भावनिक असते, त्याचप्रमाणे हे लोक देखील असतात. आपल्याला लक्षात आलंच असेल, चंद्रमा म्हणजे जो 15 दिवस घटतो आणि 15 दिवस वाढतो आणि त्याचप्रमाणे ही लोकं देखील असतात. यांचा मूड नेहमी वेळोवेळी स्विंग होत असतो. ही लोकं खूप इमोशनल असतात, संवेदनशील असतात, प्रेमळ असतात आणि खूप जे भाग्यवान असतात त्याच लोकांच्या आयुष्यात 2 नंबरची मुलांकवाली लोकं येतात. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. मी जे बोलले ना ते अगदी बरोबर आहे. ज्या लोकांचा पार्टनर 2 मुलांकाचा आहे असे बघा तुम्ही, ती लोकं खूप भाग्यवान असतात. कारण 2 मुलांकावाली लोकं ही अतिशय प्रेमळ असतात, आपल्या पार्टनरची खूप आदर करतात, त्यांच्यावर खूप मनापासून प्रेम करतात. आपल्या मुलांवर देखील या लोकांचं खूप प्रेम असतं आणि म्हणूनच कधीकधी आयुष्यामध्ये ह्या लोकांना इमोशनल असल्यामुळे काही गोष्टींना फेस करावं लागतं आणि त्या गोष्टी म्हणजे इमोशनल फूल बनतात ही लोकं. मग ही कशी बनतात? कारण की ही कुणाच्या पण सांगण्यात येतात, बोलण्यात येतात आणि कोणी काही सांगितलं की त्या गोष्टीमध्ये हे खूप लवकर विश्वास ठेवतात. खूप साधीभोळी माणसं असतात. साधीभोळी माणसं जास्त लवकर दुसऱ्यावर विश्वास ठेवत असतात. 2 मुलांकवाली देखील खूप साधीभोळी माणसं असतात आणि लोकांवर लवकर विश्वास ठेवतात. लोकं त्यांचा गैरफायदा देखील घेतात. म्हणून आपल्या इमोशनवर आपण अगदी कंट्रोल केलं पाहिजे. कंट्रोल कसं करायचं या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. पण अगोदर 2 मुलांकवाली खूप ग्रेट लोक आहेत, अशा लोकांचा देखील आपण इथे विचार करणार आहोत. तर ती लोकं कोणती आहेत? तर 2 मुलांक असलेली लोकं म्हणजे महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री. 2 मुलांकावाली लोकं ही शांत देखील असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असतो. सांगायचंच झालं तर महात्मा गांधी शांततेने सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्या देशाला दिलेल्या आहे. त्या म्हणजे आपल्या देशाला स्वातंत्र्य शांततेच्या मार्गानेच त्यांनी घेतलेला आहे. लालबहादूर शास्त्री यांचा देखील मूलांक 2 आहे. ते देखील एकदम शांत वृत्तीचे होते. ही लोकं देखील शांत वृत्तीचे असतात आणि म्हणूनच ह्या लोकांचा काही लोक गैरफायदा घेत असतात, म्हणजे यांच्या इमोशन्सचा फायदा घेत असतात. बहिणाबाईंच्या म्हणण्याप्रमाणे मन म्हणजे कसं असतं, मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं, किती हाकल हाकल तरी येतं पिकावर. अशा या मनाला कोणीच काबूज करू शकत नाही, पण आपल्याकडे काही पर्याय आहेत. आता आपण 2 मुलांकाचं करिअर कोणतं असू शकतं ते बघूया. 2 मुलांक असलेले लोक हे खूप हील करणारी असतात, दुसऱ्यांना खूप समजून घेणारी असतात. म्हणूनच हिलिंग क्षेत्रामध्ये ही लोकं आपला छान प्रकारे जम बसू शकतात. आता यामध्ये कोणते क्षेत्र येतं ते म्हणजे डॉक्टर, नर्सिंग, सायकॅट्रिस्ट अशा क्षेत्रामध्ये ही आपली जम बसू शकतात. आणि चंद्रमा, चंद्रमा म्हणजे पाणी, लिक्विडच्या बाबतीत जे कोणतं क्षेत्र असेल, लिक्विड, पाणी यांच्या बाबतीत कोणत्याही क्षेत्रामध्ये ही लोकं यश मिळवू शकतात. त्याचप्रमाणे ही लोकं क्रिएटिव्ह देखील असतात. क्रिएटिव्ह क्षेत्रामध्ये देखील यांचा चांगला बच बसतो. आपल्याला सांगायचं झालं तर आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, शाहरुख खान यांचा देखील मूलांक 2 आहे. त्यांनी देखील आपला झेंडा या बॉलिवूडमध्ये रोवलेला आहे. त्याचप्रमाणे ही लोकं खूप क्रिएटिव्ह असतात, म्हणून सिंगिंगमध्ये, ड्रॉइंगमध्ये, ॲक्टिंगमध्ये आपलं करिअर ते चांगल्या प्रकारे करू शकतात आणि नवनिर्मितीचा आनंद ही लोकं खूप चांगल्या प्रकारे घेत असतात. आता तुम्ही म्हणणार की 2, 11, 20 आणि 29 या तारखांना जन्मलेली सगळीच लोकं सारखी असतात का? सगळीच लोकं सारखे क्षेत्र निवडतात का? तर नाही बरं का. कारण याच्यामध्ये 2मध्ये हा 2 सेपरेट आहे, 20मध्ये 2 हा एकदाच आलेला आहे, 0 आलेला आहे, 11मध्ये 2 एक एक वेळेस आहे आणि 29मध्ये 2 आणि 9 आहे. या प्रत्येक अंकाचा अर्थ हा वेगवेगळा असतो. तर आपल्याला क्रमाने सांगता येईल की 11 हा अंक असतो, ज्यांचे 11 ही जन्मतारीख असते, अशा लोकांसाठी इमोशन्स थोडेसे हे लोक आपले इमोशन्स कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतात. आपल्या क्षेत्रामध्ये ही लोकं चांगला ठसा उमटवतात. आपल्याला सांगितलंच आहे, अमिताभ बच्चन यांचा जन्म देखील 11 या तारखेला झालेला आहे. ते खूप क्रिएटिव्ह असतात. ॲक्टिंग क्षेत्रामध्ये पण करू शकतात. एक वेगवेगळे स्किल ह्यांच्यामध्ये असतात. त्यानंतर सांगता येईल की 29 तारखेला जन्मलेली लोकं देखील हे आपला पराक्रम गाजवू शकतात, कारण 29 तारखेमध्ये 2 आणि 9 हा अंक आलेला आहे. 2 हा अंक चंद्रमा आहे आणि 9 हा अंक मंगळ आहे. तर चंद्रमा आणि मंगळ मिळून आपल्या मनाचा वापर करून ही लोक विजयी होऊ शकतात, पराक्रम गाजवू शकतात, कारण मंगळ हा पराक्रमाचं प्रतीक आहे आणि चंद्र हा इमोशन्स म्हणजे आपले विचार, आपलं कर्तृत्व, सगळ्या गोष्टी म्हणजे चंद्र आणि मंगळ मिळून चांगला योग तयार होतो. म्हणजेच ही लोकं आपल्या क्षेत्रामध्ये चांगली पुढे जाऊ शकतात. आणि 2 ही जन्मतारीख आहे ही थोडीशी मात्र आयुष्यामध्ये यांना थोडासा डिफिकल्ट फेज येतो आणि थोडेसे जास्त इमोशनल असतात आणि ह्या लोकांना थोडंसं आयुष्यामध्ये आपल्याला अडचणी मात्र बघायला मिळतील. 20 तारखेलासुद्धा जन्मलेल्या लोकांच्या आयुष्यात थोडंसं इमोशनल असल्यामुळे ह्या लोकांना आयुष्यामध्ये करिअरमध्ये थोडंसं अपडाऊन्स बघायला मिळतील. अशा प्रकारे ह्या चारही ज्या तारखा आहेत त्या जरी मुलांकाने दोन या मुलांकाने रूल होणाऱ्या असल्या तरी पण यांच्यामध्ये थोडाफार प्रमाणात काही गोष्टी सारख्या असतात, पण भरपूर काही गोष्टी बदल देखील असतो. यांचे करिअर देखील यांच्या तारखेनुसारच हे लोक निवडतात आणि आयुष्य देखील ह्या तारखेप्रमाणेच यांचे चालत असते. त्यामुळे तारखा जरी वेगळ्या जरी असल्या तर उपाय मात्र एकच आहे. आपण सगळ्यांनी जे मी सांगितलेले आहे ते उपाय जर केले तर आपण नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या प्रगतीच्या वाटेवर जाऊ आणि आयुष्य सुखकर करण्याचा एक प्रयत्न आपण म्हणूया, तो प्रयत्न आपण करू शकतो. 2 बद्दल आपण सगळी माहिती घेतलेली आहे. मला पटापट तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आपला मुलांक 2 आहे का, आपण माझ्या गोष्टीशी रिलेट केलं आहे का. जरी आपला मुलांक 2 नसला तरी आपल्या पार्टनरचा, मित्राचा, मैत्रिणीचा कुणाचा मुलांक 2 आहे आणि आपण गोष्टी रिलेट केल्या आहे त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.